नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांनी निरागसता जपत ज्ञानाने व कर्तृत्वाने मोठे व्हा, पोलीस उपनिरीक्षक विलास माळवदे यांचे प्रतिपादन. राजूर पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन साजरा. विद्यार्थ्यांनी निरागसता जपत ज्ञानाने व कर्तृत्वाने मोठे होऊन देशासाठी काम करा, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास माळवदे यांनी रक्षाबंधन कार्यक्रमाप्रसंगी केले. श्री स्वामी समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी समाजाच्या सुरक्षिततेसाठी घड्याळाकडे न पाहता 24 तास कार्यरत असणाऱ्या पोलीस दादांच्या भावना लक्षात घेतल्या. रक्षाबंधनाच्या बहिणीकडे जाण्यासाठी न जमल्याने निराश न होता आम्ही भगिनी राख्या बांधण्यासाठी आलो आहोत. हातावर बांधलेल्या राखीकडे पाहून निश्चितच पोलीस दादा समाधानी होतील या उद्देशाने विद्यालयातील विद्यार्थिनींचा चमू पोलीस स्टेशनमधील सर्व पोलीस दादांना राखी बांधण्यासाठी उपस्थित होत्या. निश्चितच आमच्या विद्यार्थिनी ताईंच्या भावना आम्हा पोलीस दादांपर्यंत पोहोचल्या. आम्हाला रक्षाबंधनाला घरी जाण्याची उणीव तुम्ही भरून काढली, अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी मिष्टान्न व विद्यार्थ्यांचे हत्यार असलेले लेखणी सर्व विद्यार्थ्यांना भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी ठाणे अंमलदार सह सर्व पोलीस कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर वृंद उपस्थित होते. प्रास्ताविक मीरा नरसाळे तर सूत्रसंचलन विनायक साळे यांनी केलंय, तर आभार सुनीता पापळ यांनी मानलाय. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
धरून मनात धरून त्यांनी तो राबवलेला आहे. त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला वेळात वेळ काढून आम्हाला ज्या काही राख्या बांधल्या त्याबद्दल आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे सर्वांचे आमच्या वतीनं आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपवतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.